जालन्यात नांदेड येथील मोहन वसंत किनगावकर यांच्याकडून मोलकरणीवर बलात्कार, कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना शहरातील जुना जालना भागात मोलकरीणचं काम करणाऱ्या एका महिलेवर नांदेड येथील मोहन किनगावकर यांनी बलात्कार केल्याची घटना घडली. या प्रकरणी नांदेड येथील मोहन किनगावकर या नराधमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती बुधवार दिनांक 9 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी दिली. जालना शहरातील जुना जालना भागातील संजय नगर येथील एक 35 वर्षीय महिला गणपती गल्ली भागात सुरेश जोशी या व्यक्तीकडे गेल्या 4 वर्षापासून घरकाम करायच्या. काम करत असताना जोशी यांचा नांदेड येथील नातेवाईक मोहन वसंत किनगावकर हा जोशीकडे ये जा करायचा. त्यातून सदर मोलकरीण आणि मोहनची ओळख होऊन ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले आणि त्यातूनच पीडित महिला गर्भवती राहिली. दरम्यान या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात नराधम मोहन किनगावकर विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी दिली.
काल दिनांक 8/4/2025 रोजी संजय नगर येथील एक 35 वर्षाची महिला धुनी भांडी करणारी ती आमच्या पोलीस स्टेशनला आली आणि तिने तक्रार दिली की ती 4 वर्षापासून सुरेश जोशी नावाच्या गणपती गल्ली येथील राहणाऱ्या व्यक्तीकडे धुणे भांडे करण्याचं काम करते. त्यांचा जे नातेवाईक आहे, त्यांच्याकडं येणारे नातेवाईक, त्याच्यात मोहन वसंत किनगावकर नावाचा एक नातेवाईक आहे आणि त्या नातेवाईकाने येणं जाणं असल्याने त्यांची ओळख झाली आणि त्या ओळखीतून हिच्यावरती अनैतिक समागम केलेला आहे आणि सदर प्रकरणी ते 2.5 महिन्याची गरोदर आहे अशी तक्रार सांगितल्याने सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास आमचे सहकारी अधिकारी PSI Shri Nagare साहेब करत आहेत. सदर गुन्ह्यातला जो आरोपी आहे हा मूळचा नांदेडचा राहणार आहे, मोहन वसंतराव किनगावकर, आणि त्यांना आम्ही सदर गुन्ह्यात अटक केलेला आहे. फिर्यादीची वैद्यकीय तपासणी पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यानंतर काय निष्कर्ष येईल ते पुढच्या तपास सुरू आहे.
सर, दोन.